तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं की आपण कांदा पिकाची इनलाईन लागवड करत असतो. इनलाईन लागवड करत असताना नक्की मायक्रोन्यूट्रिशन्समध्ये कोणती मायक्रोन्यूट्रिशन्स वापरावी याविषयीची आपल्याला कुठलीही कल्पना नसते. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही जर इनलाईनमध्ये कांदा लागवड जर केली असेल तर तुमच्यासाठी जबरदस्त एक मायक्रोन्यूट्रिशन्स घेऊन आलो आहे की ते पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल असणार आहे. त्याचबरोबर कांदा पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट त्याचा तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, जे मायक्रोन्यूट्रिशन्स आहे ते मायक्रोन्यूट्रिशन्स एकदा आपल्या कांदा पिकामध्ये जर आपण वापर केला तर पुन्हा कुठल्याही प्रकारच्या दुसऱ्या मायक्रोन्यूट्रिशनची गरज पडणार नाही. ते मायक्रोन्यूट्रिशन्स म्हणजे मिंगल. मित्रांनो, ॲग्रिसर्च कंपनीचं मिंगल हे सुद्धा जबरदस्त एक नामांकित मायक्रोन्यूट्रिशन्स म्हणून ओळखलं जातं. मित्रांनो, पपई बाग असेल, फळबागा असतील, त्याचबरोबर इतर काही पिकं आहेत त्या पिकांमध्ये देखील मिंगलचा वापर करत असतो. अशा परिस्थितीत मिंगलचा वापर तुम्ही कांदा पिकामध्ये देखील करणार आहेत. या मिंगलचा जर विचार केला तर मिंगलमध्ये जी मायक्रोन्यूट्रिशन्स आहेत त्याच्यामध्ये आयरन असेल, त्याचबरोबर कॉपर असेल, झिंक असेल, जस्त असेल, मॅग्नीज असेल, त्याचबरोबर त्याच्यामध्ये बोरान असेल, यासारख्या सूक्ष्म पोषक तत्वांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हे जे सूक्ष्म पोषक तत्व आहेत ना, हे पूर्णपणे जिलेटेड फॉर्ममध्ये आहेत. म्हणजे मित्रांनो, तुम्ही याला पाण्यामध्ये पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल म्हणजेच पाण्यात पूर्णपणे विरघळणारं हे सूक्ष्म पोषक तत्व आहे. याचा कांदा पिकामध्ये जबरदस्त रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. मित्रांनो, मिंगल या मायक्रोन्यूट्रिशनचा वापर करत असताना प्रति एकरासाठी तीन, साडेतीन, चार किलोग्रॅमपर्यंत तुम्ही मिंगल या सूक्ष्म पोषक तत्वाचा वापर करू शकतात. मित्रांनो, याचा वापर करत असताना मग नक्की इनलाईनद्वारे द्यायचं कसं? ज्या पद्धतीने तुम्ही बारा एकसष्ट झिरो किंवा इतर जी वॉटर सोल्युबल खतं जी इनलाईन पद्धतीने देत असतात त्याच पद्धतीने तुम्हाला या याचा अप्लाय करायचा आहे. अप्लाय करत असताना मित्रांनो, प्रति दोनशे लिटर पाण्यामध्ये तुम्ही साडेतीन चार किलोग्रॅमपर्यंत तुम्हाला मायक्रोन्यूट्रिशन्स म्हणजे मिंगलचा घ्यायचं आहे. त्याचबरोबर मिंगल पूर्णपणे वा पाण्यामध्ये व्यवस्थितपणे पगळून घ्यायचं आहे. पूर्णपणे पाण्यात मिक्स झाल्यानंतर तुम्ही त्याला ड्रीपद्वारे किंवा याच्याद्वारे तुम्ही इनलाईन पद्धतीने जी कांदा लागण झाली आहे त्याच्यामध्ये तुम्ही या सूक्ष्म पोषक तत्वाचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मग हे सूक्ष्म पोषक तत्व वापरत असताना काळजी कोणती घ्यावी? तर मित्रांनो, जर समजा तुम्ही त्याच्यामध्ये जे सूक्ष्म पोषक तत्व वापरत आहात याच्यामध्ये तुम्ही युरियाचा वापर करू शकतात. कॅल्शियमयुक्त जी खतं आहेत त्यांचा वापर याच्यामध्ये करू नये. त्याचबरोबर मित्रांनो, फॉस्फरस, ज्या खतामध्ये फॉस्फरसचं प्रमाण आहे त्या खताबरोबर तुम्हाला मायक्रोन्यूट्रिशन्स वापरता येत नाहीत. कारण की मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फॉस्फरस जर मायक्रोन्यूट्रिशन्समध्ये जर एकत्र झाले तर ते औषध फुटतं.
गावठी भाषेत म्हणलं झालं तर ते औषध फुटत असतं, ते व्यवस्थितपणे पूर्ण घट्ट होऊन जातं, व्यवस्थित क्लिअर राहत नाही. त्यामुळे मित्रांनो त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस ही जी दोन खतं आहेत या दोन खतांचा वापर हा मायक्रोन्यूट्रिशन्स देत असताना करू नये. ज्यावेळेस आपण मायक्रोन्यूट्रिशन्स वापरत असतो किंवा मायक्रोन्यूट्रिशन्स इनलाईनद्वारे ज्यावेळेस सोडत असतो, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सल्फर वापरू शकता. सल्फर हे एक दुय्यम अन्न घटक म्हणून ओळखलं जातं. हे दुय्यम अन्न घटक असं आहे की ते कुठल्याही प्रकारच्या खतामध्ये मिक्स करून तुम्ही त्याला देऊ शकता. त्यामुळे मित्रांनो तुम्ही जर कांदा या पिकामध्ये मिंगल किंवा मिंगल असेल किंवा इतर कुठलंही तुम्ही सूक्ष्म पोषक तत्व जर देत असाल इनलाईनद्वारे तर त्याच्यामध्ये तुम्ही सल्फर जरी दिलं, जिलेटेड सल्फर येतं, ते सल्फर जरी दिलं तरी चालतं, परंतु त्याच्यामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस ही दोन खतं वापरू नये. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.